होळी सणानिमित्त कुडाळ तालुक्यातील नेरूर गावात सायचे टेंब येथे मांड उत्सव प्रचंड गर्दीत साजरा करण्यात आला. यावेळी पारंपरिक पद्धतीने सुरू असलेले रोंबाट, पौराणिक प्रसंग, कथांवर आधारित देवदेवतांच्या भव्य दिव्य विराट स्वरूपाच्या प्रतिकृती देखावे साकार करण्यात आले. हे देखावे पाहण्यासाठी जिल्ह्यातीलच नव्हे तर परराज्यातून नागरिकांनी गर्दी केली होती. या मांड उत्सवामुळे नेरूर येथील शिगमोत्सवाची एक वेगळीच ओळख निर्माण झाली आहे. मागील अनेक वर्ष सुरू असलेल्या या होळी उत्सवामुळे कोकणातील रूढी परंपरांचे जतन नेरूळवासीय करीत आहेत हे विशेष आहे. कुडाळ तालुक्यातील नेरूळ हे कला, क्रीडा, सांस्कृतिक, सामाजिक व इतर क्षेत्रात नेहमीच अग्रेसर राहिले आहे. विशेष म्हणजे गावची ग्रामदेवताच श्रीदेव कलेश्वर असून हे गाव म्हणजे कलाकारांची खाण होय. होळी सण येथील ग्रामस्थ मोठ्या उत्साहात साजरा करतात. या गावातील होळीनिमित्त असणारे रोंबाट हे खास आकर्षण असते. रसिक नागरिक या रोंबाटाची दरवर्षी आतुरतेने वाट पाहत असतात. यावर्षी आना मेस्त्री, विलास मेस्त्री, कृष्णा मेस्त्री ग्रुपने पौराणिक भव्य दिव्य देखावे सादर केले होते. तारकासूर वध, पंचमुखी शंकर, वीरभद्र, नंदी, गणेश अवतार हे भव्य दिव्य देखावे साईचे टेम नेरूरच्या मांड उत्सवाचे आकर्षण ठरले.